नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील जी तलाठी पदभरती आहे तर त्या तलाठी पदभरती संदर्भाचा जो काही महत्त्वपूर्ण घोटाळा चालू आहे तर त्याविषयी आपण सविस्तर या विषयामध्ये किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलणार आहे. जगातील अशी पहिलीच भरती असेल की त्या भरतीमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नंतरसुद्धा या ठिकाणी निवड यादी घोषित केलेली आहे. तर मित्रांनो, आता या भरती प्रक्रियेमध्ये नेमकी प्रोसेस पुढची काय असेल, ज्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झाले होतं, ज्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे तर त्या विद्यार्थ्याचं नेमकं काय होणार आहे, त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना एक ते दोन मार्क्स कमी होते त्यांचे मार्क्स वाढलेले आहेत तर त्यांचं नवीन निवड याद्या घोषित होतील का, कशा प्रकारे निवड प्रोसेस असेल, येथून पुढची संपूर्ण प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे आणि आत्ता जी प्रोसेस झालेली आहे तर त्या प्रोसेस मागचं नेमकं कारण काय आहे, एकूण किती प्रश्न चुकीचे आहेत, एकूण किती प्रश्नांना सर्व विद्यार्थ्यांना गुण देण्यात आलेले आहेत, याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, तलाठी पदभरती दोन हजार तेवीस संदर्भात काल रात्री एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं, म्हणजे अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर त्यामध्ये पहिलं जे स्टेटमेंट असेल किंवा पहिला जो पॅरेग्राफ आहे तर त्या पहिल्या पॅरेग्राफमध्ये त्यांनी सांगितलं आहे की तलाठी पदभरती दोन हजार तेवीस टी सी एस या कंपनीच्या मार्फत घेण्यात आली आणि टी सी एस या कंपनीच्या मार्फत रिझल्टसुद्धा लावण्यात आलेला आहे. म्हणजेच टी सी एस या कंपनीच्या मार्फत पहिली आन्सर की, दुसरी आन्सर की रिलीज करण्यात आली, तिसरी आन्सर कीसुद्धा रिलीज करण्यात आली. प्रत्येक आन्सर कीच्या नंतर विद्यार्थ्यांना त्यामध्ये एकूण किती प्रश्न चुकीचे आहेत हे सुद्धा सांगण्यासंदर्भाचं किंवा त्या संदर्भाचा आक्षेप घेण्यासाठी शंभर रुपयाचं पेमेंट करून तशा प्रकारची सूचना देण्यात आल्या होत्या. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आक्षेपसुद्धा घेतले होते. त्यानंतर दुसरी गुणवत्ता यादी किंवा दुसरी रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध करण्यात आली, त्यानंतर तिसरी रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध करण्यात आली आणि त्यानंतर तिसऱ्या रिस्पॉन्स शीटच्या नंतर फायनल रिझल्ट डिक्लेअर करण्यात आला. नॉन पेसा डिस्ट्रिक्टचा फायनल रिझल्ट डिक्लेअर करण्यात आला. महाराष्ट्रातल्या जे तेरा डिस्ट्रिक्ट आहेत तर त्या तेरा डिस्ट्रिक्टचा सोडून इतर सर्व डिस्ट्रिक्टची फायनल मेरिट यादी लावण्यात आली, सिलेक्शन यादी लावण्यात आली, त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, फक्त त्यांना जॉईनिंग दिलेलं नाही. इथपर्यंतची प्रोसेस या ठिकाणी टी सी एस या कंपनीच्या मार्फत आणि महसूल विभागाच्या मार्फत करण्यात आली होती. पण कालच्या तारखेमध्ये एक म-, नवीन प्रसिद्धीपत्रक जारी करून त्यांनी सांगितलेलं आहे की टी सी एस या कंपनीच्या मार्फत ज्या गुणवत्ता यादी त्यांनी घोषित केल्या होत्या यापूर्वीच्या, जी रिस्पॉन्स शीट त्यांना दिली विद्यार्थ्यांना दिली होती त्यामध्ये बरेच प्रश्न चुकीचे होते असं विद्यार्थ्याचं म्हणणं आलं आणि त्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की हे प्रश्न चुकीचे आहेत तर त्यानुसार टी सी एस कंपनीच्या विरोधात असेल किंवा शासनाच्या विरोधात असेल माननीय उच्च न्यायालयाचे खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी रीट याचिका दाखल केली. म्हणजेच निवड याद्या जाहीर झाल्याच्या नंतर रीट याचिका दाखल करण्यात आली आणि माननीय कोर्टाने सांगितलं होतं की शासनाला की तेरा दोन दोन हजार चोवीसनुसार त्यांनी सांगितलं होतं की याचिकाकर्त्याचे जे प्रश्न आहेत, याचिकाकर्त्याचं जे म्हणणं आहे तर त्या याचिकाकर्त्यात केलेल्या निवेदनातील तक्रारीचे निवारण करण्याची सूचना माननीय कोर्टाने संबंधित डिपार्टमेंटला दिलेल्या होत्या. त्यानुसारच त्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नाची माहिती काढून त्या प्रश्नाचं जे काही सुधारित आन्सर की त्यांनी आता माननीय कोर्टाच्या निर्देशानुसार या ठिकाणी डिक्लेअर केलेत. म्हणजेच थोडक्यात जर केंद्रामध्ये आपण पाहिलं तर इलेक्ट्रॉल बॉन्डनुसार या ठिकाणी चर्चा चालू आहे, जी की S B I S B आयला जसं सर्वोच्च न्यायालयानं फटकारलेलं आहे तशाच पद्धतीनं तलाठी पदभरतीमध्ये सुद्धा माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा शासनाला फटकारले की तुम्ही अशा प्रकारचे घोटाळे करू शकत नाहीत, विद्यार्थ्याच्या जीवनाशी तुम्ही खेळू शकत नाहीत अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं. आणि त्यानुसार जे जे प्रश्न विद्यार्थ्यांनी सांगितले त्या प्रश्नाचं तुम्ही रिचेकिंग करा आणि विद्यार्थ्यांना मार्क्स द्या अशा प्रकारचं कोर्टानं न्याय शासनाला जशा प्रकारच्या सूचना दिल्या. त्यानुसार शासनानं काल एक नवीन गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली. तर त्यामध्ये पहा मित्रांनो, गुणवत्ता यादीमध्ये यापूर्वी एकोणऐंशी प्रश्नामध्ये उच्च उत्तरसूची व प्रश्नसूचीमध्ये बदल केला होता, पण आता त्यांनी केलेला आहे बदल म्हणजे एकोणचाळीस प्रश्न पर्याय नव्याने दुरुस्त केलेले आहेत. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की एकोणचाळीस प्रश्न नव्याने दुरुस्त केलेत, म्हणजे असे प्रश्न की त्याचे त्यांनी ऑप्शन चेंज केले, त्यामुळं काही विद्यार्थ्याचे मार्कसुद्धा कमी झालेत. त्यांनी दोन याद्या प्रसिद्ध केलेल्या आहेत, जे की शासन स्तरावर निर्णय घेणारी एक यादी असेल अकरा कॅन्डिडेटची, त्यानंतर दुसरी एक यादी त्यांनी प्रसिद्ध केली की त्यामध्ये त्यांना सखोल चौकशी त्या विद्यार्थ्याची करायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो एकोणचाळीस प्रश्नाचं या ठिकाणी नव्याने त्यांनी दुरुस्ती केली. त्यानंतर एकशे ऐंशी प्रश्न जे असे आहेत की त्या विद्यार्थ्यांना सरसकट मार्क्स दिलेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तलाठी पदभरती जी एकूण सत्तावन्न शिफ्टमध्ये झाली होती तर त्या सत्तावन्न शिफ्टमधल्या सर्व शिफ्टला आता त्यांनी यादीसुद्धा दिली आहे. त्या यादीमध्ये तर संपूर्ण सांगितलं की किती विद्यार्थ्यांना किती मार्क्स असतील किंवा कोणा कोणत्या शिफ्टमधल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी एकशे ऐंशीपैकी गुण मिळाले. तर अशा प्रकारे टोटल दोनशे एकोणीस प्रश्नाचं त्यांनी या ठिकाणी प्रश्न कॅन्सल केले, काही काही प्रश्नाला मार्क्स वाढून दिले, काही प्रश्नाला त्या ठिकाणी उत्तर चेंज केले आणि काही प्रश्नाला सरसकट सर्व विद्यार्थ्यांना मार्क्स दिले. या प्रोसेसनुसार म्हणजेच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या प्रोसेसनुसार आता नव्याने निवड याद्या जाहीर झाल्यात.
म्हणजेच नॉन पेसा डिस्ट्रिक्टचे जे विद्यार्थी होते, ज्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेलेले आहेत, तर त्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी नव्याने म्हणजे सर्व विद्यार्थ्याची एक नव्याने निवड यादी घोषित करण्यात आली. निवड यादी पाहण्यासंदर्भाची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून निवड याद्या पाहू शकता. तुमचे मार्क्स यापूर्वी किती होते आणि आता किती आहेत ते तुम्हाला पाहता येणार आहे. आता फॉर एक्झाम्पलमध्ये आपण समजून घेऊया की नाशिक जिल्हा परिषद नाशिक महसूल विभागाच्या अंतर्गत एक कॅन्डिडेट होता की त्याला एकशे पंच्याहत्तर मार्क्स होते, तर आता नव्याने निवड यादीमध्ये त्याचे मार्क्स एकशे ऐंशी झालेत. म्हणजे तब्बल पाच प्रश्नाचा किंवा त्या या ठिकाणी पाच गुणाचा त्या ठिकाणी फरक पडलेला आहे. म्हणजे एकशे पंच्याहत्तर जे मार्क्स होते तर त्यांचे आता मार्क्स एकशे ऐंशी झाले आहेत, म्हणजे पाच मार्क्स त्यांचे वाढलेले आहेत. आणि एकीकडे ज्या विद्यार्थ्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, आता एखाद्या विद्यार्थ्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं असेल, थार धाराशिव जिल्ह्यातील एका विद्यार्थ्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाला, जो की आपल्या क्लासचाच विद्यार्थी आहे, आपले मित जवळचे मित्रच आहेत, तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, पण त्यांचं शासन स्तरावर निवड करण्या शासन स्तरावर या विद्यार्थ्याचं निवड करण्यात यावी किंवा त्यांचा विचार करण्यात यावी या यादीमध्ये त्या विद्यार्थ्याचं नाव आहे. त्यांनी जे दोन याद्या प्रसिद्ध केलेत, पहिली यादी आहे की ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की खालील यादीमधील उमेदवाराचे निकाल अधिक छाननीसाठी राखून ठेवण्यात येत आहेत. म्हणजे जी पहिली यादी आहे तर त्या पहिल्या यादीतील कॅन्डिडेटचा काहीतरी फ्रॉड असू शकतो किंवा त्यांच्याविषयी काही पुरावे असे असू शकतात की त्यांनी फ्रॉड केलेला आहेत, त्यामुळं त्या विद्यार्थ्याची अधिकची छाननी होणार आहे आणि त्यांची अधिकची छाननी झाल्यानंतर त्यांचा निकाल कशा प्रकारे येईल, ते फ्रॉड आहेत का, घोटाळेबाज आहेत का, ते शासन स्तरावर त्या ठिकाणी अधिकची छाननी झाल्यानंतर संपूर्ण प्रोसेस बाहेर येईल. त्यानंतर मित्रांनो जी दुसरी यादी आहे ती दुसरी यादी म्हणजे खालील उमेदवारांचा जो काही निर्णय असेल, म्हणजे जे दुसऱ्या यादीमधील जे अकरा कॅन्डिडेट्स आहेत तर ते अकरा कॅन्डिडेट्स म्हणजे असे कॅन्डिडेट आहेत की त्यांचं पहिल्या गुणवत्ता यादीनुसार त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. सिलेक्शन झाल्यानंतर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा झालेलं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये सुद्धा ते कसल्याच प्रकारचे फ्रॉड झालेले नाहीत. पण सेकंड यादी म्हणजे आता माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार जी गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे तर त्या यादीनुसार यांचे मार्क्स कमी झालेले आहेत. म्हणजे हे जे अकरा विद्यार्थी आहेत तर त्या अकरा विद्यार्थ्याचं या ठिकाणी मार्क्स कमी झालेत आणि त्यांचा जो विचार असेल तो तो विचार शासन करेल, शासन कशा प्रकारचा त्यावर डिसिजन घेईल हा संपूर्ण त्या ठिकाणी त्यांनी ही माहिती दिली आहे. म्हणजे एकीकडे घोटाळे होतात, म्हणजे एकीकडे तुम्हाला सर्वप्रथमच रिझल्ट लावता लावत असताना रो मार्क्स एका ठिकाणी लावता येत नाहीत आणि नॉर्मलायझेशनचे मार्क्स लावता येत नाही. तुमची जी म्हणजे महसूल डिपार्टमेंटची जी महत्त्वपूर्ण जी घोडचूक आहे तर ती घोडचूक तुम्ही करण्यासाठी अशा प्रकारची विद्यार्थ्याची आर्थिक मानसिक पिळवणूक तुम्ही करता. हे एक तलाठी पदभरतीमधलं सर्वात महत्त्वाचं शोकांतिका आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या परीक्षा झाल्यात, डी एम आरच्या अंतर्गत परीक्षा झालेली आहे, त्यानंतर आरोग्य विभागाच्या अंतर्गत परीक्षा झालेली आहे, पण त्या परीक्षेमध्ये त्यांनी पारदर्शकता ठेवून म्हणजेच त्यामध्ये कोणत्या कास्ट कॅटेगरीचा विद्यार्थी आहे, त्याचे नॉर्मलायझेशनच्या आधी मार्क्स किती होते, नॉर्मलायझेशननंतर किती मार्क्स होते, अशा प्रकारची यादी पब्लिश केली होती. पण तलाठी पदभरती संदर्भात टी सी एस याच कंपनीच्या मार्फत ही परीक्षा घेण्यात आली, पण अशा प्रकारच्या याद्या पब्लिश न करता डायरेक्ट अशा प्रकारची एक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली, त्यानंतर रिझल्ट डिक्लेअर करण्यात आला. त्यामुळं अशा बरेच सारे प्रश्न या तलाठी पदभरती संदर्भाचे असतील, तुमचे काही प्रश्न असतील, जर जे विद्यार्थी सेकंड यादीमध्ये आहेत म्हणजे ज्या विद्यार्थ्याचं यापूर्वी सिलेक्शन झालं होतं त्यानंतर दुसऱ्या आताच्या माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार जी यादी प्रसिद्ध करण्यात आली तर त्या यादीमध्ये त्यांचे मार्क्स कमी झाले. जे विद्यार्थी अकरा म्हणजे दुसऱ्या यादीमध्ये आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा आपले जे टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुमचा जो काही निर्णय असेल तो तुमचा निर्णय लवकरात लवकर शासन स्तरावर लागण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे प्रयत्न करणार या संदर्भातसुद्धा आपण सुद्धा प्रयत्न करूया. सर्व अकरा कॅन्डिडेट्स या ठिकाणी एकत्र येणं गरजेचं आहे. त्यानंतर जी फर्स्ट यादी आहे ते फर्स्ट यादीचं शासन स्तरावर त्याची छाननी केली जाईल आणि छाननी केल्याच्या नंतर त्यांचा निर्णय घेतला जाईल. म्हणजे जे सेकंड लिस्ट आहे तर ती एक महत्त्वपूर्ण लिस्ट आहे, ज्याचं यापूर्वी सिलेक्शन झालं होतं तर त्या विद्यार्थ्यांनी गुलालसुद्धा उधळले होते, पण त्या अकरा विद्यार्थ्याचं या सेकंड गुणवत्ता यादीनुसार या ठिकाणी सिलेक्शन राहिलेलं आहे. त्यावर शासन निर्णय काय घेणार, शासनाला तुम्हाला कशा प्रकारच्या मागण्या करणं गरजेचं आहे या संदर्भात सुद्धा आपण पाहूया. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या विद्यार्थ्याचे मार्क्स वाढले तर त्यांचं अभिनंदनच. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना अजूनही वाटते की तलाठी पद भरती संदर्भात काही घोटाळा आहेच तर तशा प्रकारे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. अधिक माहितीसाठी आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. धन्यवाद मित्रांनो, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.